मागचं एक प्रमुख कारण आहे की दोन हजार एकवीस बावीस मध्ये नव्वद हजार करोड रुपयाचं आपण खाद्यतेल परदेशातून आयात केलं. त्याच्यानंतरच्या वर्षामध्ये एक लाख वीस हजार करोड, त्याच्यानंतरचा आता झालेल्या आर्थिक वर्षामध्ये एक लाख चाळीस हजार करोड रुपयाचं खाद्यतेल आपण भारत देशामध्ये आयात करतो. ही एक नाण्याची एक बाजू आपण बघतोय. नाण्याची दुसरी बाजू जर बघितली तर शेतकरी हा निसर्गाचा हट्टीपणा, याच्यामध्ये अतिवृष्टी असेल, कोणतीही कारणं असतील आणि शेतमालाला उचित भाव न मिळण्यामुळे करत असलेली आत्महत्या, हे दोन विरोधाभास जर आपल्याला या ठिकाणी संपवायचे असतील, या देशामध्ये याचं समूळ उच्चाटन करायचं असेल, ज्यावेळेस भारतीय स्वातंत्र्याचा शतक महोत्सव आपण दोन हजार सत्तेचाळीस मध्ये साजरा करणार आहोत, शतक महोत्सवाच्या जवळ जात असताना भारत हा आत्मनिर्भर झाला पाहिजे आणि ही आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांची सुद्धा इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं वाटचाल करत असताना देश कोणत्या बाबतीत कमतरता येत आहे, याच्यामध्ये वाहनाचं इंधन असेल, खाद्यतेल असेल, ऊर्जा निर्मिती असेल, या बाबीवर विशेष भर देण्याकरता या प्रोग्रामचं आयोजन या माध्यमातून गव्हर्नमेंटला करावं लागलंय. आणि येणारा काळ हा याच्यावर निश्चितपणानं फोकस हा मांडला पाहिजे. ही शेती ज्या वेळेस आपण करत असतो, तेलबिया तेलबिया ही अतिशय सुंदर अशी शेती आहे की आपण बघतो जुन्या काळामध्ये शेतीमध्ये फेरबदल, पिकामध्ये एक एकदल पीक पद्धती, द्विदल पद्धती, बारमाही पीक पद्धती, या बारमाही पीक पद्धतीमुळे शेतीचा दिवसेंदिवस कस कमी होत चाललाय. ही वस्तुस्थिती तुम्हाला आम्हाला डावलता येणार नाही. आपण सर्वजण शेतकरी, आपल्या सर्वांना या गोष्टी ज्ञात आहेत. मग याच्यामध्ये फे पिकाचा फेरबदल करत असताना अल्प कालावधीची, जसं की मगाशी बाबर सरांनी सांगितलं की शंभर ते एकशे वीस दिवसाचे क्रॉप आहे ती तेलबियाची सगळीच क्रॉप. मग शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये ज्यावेळेस ही तेलबियाची पिकं घेऊन आपण उत्कृष्ट असं अर्थार्जन करतो आणि हे अर्थार्जन करत असताना त्याच्यामध्ये आपली धरणी माय, जी माय आज आपण प्रकर्षाने मी एक सांगतो, एक जुन्या जाणकार व्यक्तीचं एक बोल आहे की आपली जन्मदात्री आई सुद्धा आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्याला अर्धवट सोडून जात असते, परंतु ही धरणी माय अशी आहे की तिच्यावर आपण प्रेम, श्रद्धा, विश्वास ठेवला तर आपल्या जीवनाला पुरून, आपल्या शंभर पिढ्यांना पुरून उरणारी अशी ही धरणी माय आहे. त्या धरणी माय करता आपण एक जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण ज्या धरणी माईच्या कुशीतून उद्याचा सुजलाम सुफलाम भारत घडणार आहे त्याच्यावर श्रद्धा विश्वास ठेवण्याकरता नवीन तरुण पिढीनं पुढे आलं पाहिजे. आणि जेवढी तरुण पिढी पुढे येईल त्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा आपल्याला योग्य पद्धतीनं मार्ग सापडेल. या तेलबियामध्ये गरज का निर्माण झाली, या तेलबिया उद्योगाची किंवा या अभियानाची निर्माण करण्याची गरज का झाली, हे आपल्याला प्रकर्षानं कळलं असेल की याच्यामध्ये खूप मोठा स्कोप आहे. जर एवढ्या हजार करोड रुपयाचा आपण तेल तेल आयात करत असू तर निश्चितपणानं या व्यवसायाला, या शेतीला सोन्याचे दिवस येणार आहेत, हे त्रिवार सत्य आहे. आणि हे करत असताना आपण शेती करतो, शेतीकडे ज्या पद्धतीनं टोमॅटोचं पीक असेल, आल्याचं पीक असेल, आपण वार्षिक किती प्रचंड प्रमाणात खर्च करतो, निश्चितपणानं त्याच्यामध्ये पैसे चांगले होतात, पण ज्या बाजूला पैसे होतात त्याच्याच विरुद्ध बाजूला रेट वगैरे पडले तर आपल्याला होत्याचं नव्हतं झालेलं सुद्धा या शेतकरी समाजामध्ये बघितलंय आपण. मग हे करत असताना एक शाश्वत पर्याय म्हणून तेलबियाकडे आपण का पाहू नये, हे सुद्धा आपल्याला आत्मचिंतनाची बाब आहे. भुईमुगासारखं पीक, तुमच्या करडईसारखं पीक, करडई आज कुणाला माहित आहे का नाही कुणास ठाऊक, आज करडईचा मॅडम दर आहे नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो. मग शेतकऱ्याला आणि सगळ्यात महत्वाचं तेलबिया शेतीमध्ये मार्केट हे तुमच्या हातात आहे. कुठलीही तेलबीड नाशवंत स्वरूपाची नाही, चांगल्या पद्धतीनं वाळवली घरी जर ठेवली तर वर्षभरामध्ये मगाशी पथनाट्यामध्ये दाखवलं की मुलाची फी भरण्याकरता दुसऱ्याकडे जावं लागतं, त्याच पोझिशनला घरी जर शंभर पोती तुमची शेंगाची भरलेली असली, त्यातली पाच पोती विकली तर तुमचं निश्चितपणे चांगलं अर्थार्जन होईल. ही बाब या ठिकाणी मी प्रकर्षाने या व्यवसायाच्या निमित्तानं आपल्या पुढे मांडतो. आणि हे करत असताना तेलबियामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळतं का, तर मिळतंच. हे मगाशी आपण बाबर सरांच्या व्याख्यानामधून ऐकलं, तीस ते पस्तीस क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन हे सोपं नाही. त्याच्याही पुढे जाऊन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जर वापरली तेलबियाला अतिशय सुंदर असे दिवस येणाऱ्या काळामध्ये आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि वास्तविक माझं तर प्रामाणिक एक उद्योजक, एक शेतकरी म्हणून विभागाला एक विनंती असेल की हे कार्यक्रम अतिशय सुंदर असे कार्यक्रम आपण वारंवार घ्यावेत आणि त्याच्याच बरोबर हे कार्यक्रम बांधावर गावातल्या देवळामध्ये एक एक तुमचा कृषी सहाय्यक कोणी प्रतिनिधी असेल असा घेऊन हे पथनाट्यासारखी सुंदर कार्यक्रम जर केली तर ही चळवळ घडते. कारण धवल क्रांतीसारखी चळवळ एक हजार दोन हजार गाया असणाऱ्या गोठाधारकांनी केली नाही तर माझ्या एक एक ज्याच्याकडे गायी होती त्या शेतकऱ्याने, त्या दूध उत्पादकाने धवल क्रांती केली. आणि हे जर क्रांतीचं पाऊल आपल्याला उचलायचं असेल आणि तेलबियामध्ये स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्याच्याही पुढे जाऊन हे थोडं भाषण झाल्यागत होतंय, पण पोटतिडकीनं का बोलतोय त्याच्या मागची कारणे आहेत. आपल्याला ज्यावेळेस व्याख्यान द्यायचंय तर त्या व्याख्यानामध्ये तेलबियाची गरज निश्चितपणानं तेलबिया सर्वांनी तेलबियाच्या कार्यक्रमाकडे बघितलं पाहिजे. मग त्याच्याही पुढे जाऊन विषय येतो प्रक्रिया उद्योगाचा. आज प्रक्रिया उद्योगामध्ये कालच्या झालेल्या कोविडमध्ये निश्चितपणानं लोकांना जुने ते सोनं या गोष्टीची म्हणीची प्रचिती आली. कारण हुलगा असेल, मटकी असेल, माझ्या देशी कोंबडी असेल, देशी अंडा असेल, खाद्यतेल असेल, घाण्यावरची तेले असतील, याचं महत्व अधोरेखित करण्याची एक अदृश्य आत्म्यानं अख्ख्या जगाला या ठिकाणी ओळख करून दिली. या क्षेत्रामध्ये जर बारकाईनं अभ्यास केला तर आपण या ठिकाणी देशामध्ये कोविडच्या काळामध्ये सर्व काही ठप्प ठप्प झालं. I T sector थांबला, वाहतूक यंत्रणा थांबली, सगळं थांबलं, पण माझा मायबाप शेतकरी थांबला नाही. कारण तो जर थांबत होता तर जगदुनिया नष्ट झाल्याशिवाय राहिली नसती. आणि मग हे एक आज आपल्याला कळलं पाहिजे, शेतकरी हा प्रथम उद्योजक आहे आणि शेती ही त्याची इंडस्ट्रीज आहे. आणि त्या शेतीला इंडस्ट्रीज म्हणून जर बघितलं, आज कोणताही उद्योग व्यवसाय उभा करत असताना फिक्स्ड ॲसेट करता तुम्हाला बँकेकडे जावं लागतं, लोन घ्यावं लागतं, ॲसेट उभी करावी लागते. पूर्वी न फार आपल्या आजापंजांनी ठेवलेली शेती जर आपल्याला डेव्हलप करून येणाऱ्या काळामध्ये स्वतःच, कुटुंबाचं आणि पर्यायानं गावाचं, देशाचं या ठिकाणी प्रगती साधायची असेल तर तंत्रशुद्ध पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. या तेलबियामध्ये आपल्याला जर ही महत्वाची म्हणजे तेलबियावर उद्योग करून या तेलबिया आपल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याकरता जर गरज काय असेल तर रोजचा जीवनात, दैनंदिन जीवनामध्ये लागणार आपल्याला खाद्यतेल जे गरजेचीच बाब आहे आणि ही गरजेची बाब अतिशय शुद्ध अशा पद्धतीने जर करायची असेल तर निश्चितपणानं याच्यावर प्रक्रिया उद्योग झाले पाहिजेत आणि आपल्या भागात झालेले प्रक्रिया उद्योग निश्चितपणानं शुद्ध सात्विक तेल देण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच्यातून तयार झालेली जी पेंड आहे ही सुद्धा जनावरांकरता आणि त्याच्याही पुढे जाऊन आता त्याच्यावरही बाय प्रोडक्ट व्हायला लागलेत. त्या बाय प्रोडक्ट मध्ये गेले तर उद्योजकांना प्रचंड अशा स्कोप आहेत. कारण आपण ज्यावेळेस एखाद्या तेलबियाकडे बघतो, शेंगदाण्यासारखा विषय बघितला तर हाताला जेवढी बोटे आहेत एवढेच आपल्याला पदार्थ माहिती आहेत. पण ज्यावेळेस आपण खोलात शिरतो त्यावेळेस शेंगदाण्यापासून दोनशे अठ्ठेचाळीस प्रकारचे पदार्थ बनतात. हे ज्यावेळेस वाक्य आपण ऐकतो त्यावेळेस आपण कुठेतरी कमी आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि हे तेल दैनंदिन जीवनातलं रोजचं तेल, शुद्ध तेल आपल्याला मिळत असताना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणानं घरघंटीची जागा छोट्या एक्सपिलरनं घेणं गरजेचे आहे. कारण एक्सपिलर प्रत्येकाच्या घरात जर असेल, मुठभर तुमचं कुणावरही शंका न घेता काही न करता तेल बिया घरामध्ये टाका, दोन चमचे तेल काढा आणि तेच तेल तुमच्या भाजीमध्ये वापरा. आणि ज्यांना शक्य नाही त्यांच्याकरता आम्ही उद्योजक आहोत हेही सांगतो. कारण येणारी काळाची गरज आहे. हे अभियान यशस्वी करायचं असेल तर त्याही बाजून आपल्याला मॅडम पाहावं लागेल, हेही मी या ठिकाणी नमूद करतो. कारण हे अभियान ज्यावेळेस यशस्वी होणार आहे त्यावेळेस ही एक चळवळ म्हणून याच्याकडे बघावं लागेल आणि ही चळवळ यशस्वी झाल्यानंतर या ठिकाणी शेतकरी आत्महत्यासारखा प्रयत्न आधी अजिबात होणार नाही. ऊसासारख्या पिकाला आपण किती पाणी देतो याला मर्यादा नाही. मगाशी सरांनी सांगितलं तीन ते चार पाण्यामध्ये भुईमुगाचं पीक येतं. त्याच्याही पुढे जाऊन करडईसारखं पीक उद्या जरी तुम्ही लागवड केली वलीवर आणि नशिबाने एखादा पाऊस झाला तर त्या रानाकडे बघायलाही जावं लागत नाही, इतकं सुंदर पीक आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं फक्त ह्याच्यामध्ये माझ्या मायबाप शेतकऱ्याची अडचण एक आहे मॅडम की मनुष्यबळाचा अभाव हा आपल्यापाशी नमूद का करतो की याच्यामध्ये यांत्रिकीकरणाचा विषय जो आहे हा आता पुढे आला पाहिजे. ऊस पिकाकडे लोक वळतात, कारण निश्चितपणानं ऊस पिकाला या ठिकाणी मनुष्यबळाची ज्यादा गरज लागत नाही. त्याच पद्धतीनं आता खूप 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 मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान डेव्हलप व्हायला लागले. आज अख्खा गुजरात जर तुम्ही पाहिला तर निश्चितपणे गुजरातचं मनी क्रॉप हा भुईमुग आहे. त्याच्यामध्ये एक ॲट अ टाइम दहा दहा वीस वीस एकर क्षेत्रावर भुईमुग करणारी लोक आहेत आणि कोणत्याही मनुष्यबळाव्यतिरिक्त भुईमुगाचे डहाळे उपटण्याची मशीन आली, शेंगा तोडण्याची मशीन आली आणि आपण ज्या पद्धतीनं गहू डायरेक्ट शेतामध्ये वाळायला टाकतो त्या पद्धतीनं दोन चार उन्हं देऊन जवळच भागामध्ये ज्या ठिकाणी प्रक्रिया उद्योग तयार झाले त्या उद्योगांना कोणत्याही प्रकारचं पॅकेजिंग न लावता ट्रॉलीमध्ये भरून जरी त्या उद्योगापर्यंत माल घेऊन आला तुम्ही किंवा त्या उद्योजकाला सांगितलं तर तो उद्योजक तुमच्या दारातून सुद्धा कलेक्शन करणे करू, करू शकतो. कारण ज्या वेळेस परराज्यातून आम्ही माल मागवत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये वाहतूक यंत्रणा आहे, जीएसटी आहे, इतर बरेच काही अडचणी आहेत. मग तिथं जाणारे दहा पंधरा रुपये वाचवून माझ्या शेतकऱ्याला त्याच्यातले दहा रुपये पंधरा रुपयातले दहा रुपये शेतकऱ्याला जातील आणि आमच्यासारख्या उद्योजकाला पाच रुपये राहतील, हे सुद्धा त्याच्या मागचं विवंचन आहे. आणि हे करत असताना आपण निश्चितपणानं ह्या भुईमुग शेंगेवर प्रक्रिया करणारे उद्योग कशा पद्धतीने उभे राहतात हे आपल्याला थोडंसं निर्मिती कशा पद्धतीने केलंय ते माझं एक जे के ॲग्रोची थोडी एक स्लाइड आहे की एक छोटासा डेमो आहे की बेसिक शेंगदाणा कसा तयार होतो आणि त्याच्यानंतर तेल कसं तयार होतं ते थोडंसं दाखवतोय.
पहिल्यांदा भुईमुगाची शेंग आली जाते आणि ती शेंग क्लिनिंग केली जाते. त्याच्यामध्ये बेसिक माती काढणे, दगड, ढेकळ काढणे, कच्ची शेंग म्हणजे काडी कचरा बाहेर काढण्याची प्रक्रिया आणि तिथून पुढची प्रक्रिया आपल्याला टप्प्याटप्प्यानं पाहायला मिळेल. यामध्ये आलेली शेंग डायरेक्ट पोत्यामधून आम्ही तिथं टाकतोय. मगाशी बोलताना तुम्हाला मी म्हटलं की शेतकऱ्यांनी उद्या जर डायरेक्ट ट्रॉली भरून आणली तर आमचे सुद्धा कष्ट वाचणार आहे मॅडम. त्याच्यामध्ये ट्रॉली डायरेक्ट आपण त्या खड्ड्यामध्ये टाकून म्हणजे तिथेही बचत होण्याचा जास्त चान्सेस आहेत. इथं प्रायमरी माती, ज्या भुईमुगाला अनमाती असते ती अनमाती काढण्याचा प्रयत्न त्या चाळणीच्या माध्यमातून होतोय. तिथून पुढं हे पुढं गेल्यानंतर ह्या मशीनमध्ये दगड, ढेकळ आणि अशी कुचके शेंग जे काडी कचरा आहे ते काढण्याचा प्रयत्न ह्या डिकॉडिटर मशीनच्या माध्यमातून ते पा-, पाठीमागं पहा, दगड आणि ढेकळ पूर्णपणे पडलेले आहेत आणि जी भरीव शेंग आहे ती पुढं इलेव्हेटरच्या माध्यमातून पुढं जाते. आणि हे सगळं करत असताना एक बारकाव्याने तुमच्या ऑब्झर्वेशन लक्षात येईल की एक हार्डली दोन ते तीन माणसामध्ये हा पंधरा टन दिवसामध्ये प्रक्रिया करणारा आमचा प्रकल्प आहे. मनुष्यबळाचा अभाव, त्याच्यावर काढलेलं सोल्युशन हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहून पाहायला मिळेल. आणि हे सगळं टप्प्याटप्प्यानं स्वतः परिश्रम करून, स्वतः शेतकरी असल्यामुळं स्वतः मी कष्ट केलं, माझ्याबरोबर माझ्या भागीदारांनी कष्ट केलं, त्याचं हे आज फलित आहे. आणि आमच्या जोडीला सातत्यानं कृषी विभाग होता की या ठिकाणी ओली करून शेंग पुढं का जाते की वाळलेली शेंग डिकॉडिटरला फोडल्यानंतर त्याचं साल्ट निघतं, ते निघू नये म्हणून थोड्या वेळाकरता त्याला मॉइश्चर करण्याची प्रक्रिया म्हणजेच या ठिकाणी, अं, पाणी मारतोय आपण. तिथून पुढं मुख्य युनिट मध्ये आपण प्रवेश करतोय. इथून आत गेल्यानंतर जे पाठीमागचं युनिट होतं ते पूर्णतः स्वच्छतेचं युनिट होतं. इथून पुढं त्या डंप टँक मध्ये ही ओलसर झालेली शेंग साठवणुकीचं काम केलं जातंय. आणि इथं कुठेही मानवी स्पर्श नाही, कुठं हस्तक्षेप नाही, टोटली सगळं ॲटोमायझेशनचा प्लांट करण्याच्या सं-, अ, भूमिका घेतली आणि त्याला आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने यश मिळालं. या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपल्याला ओली केलेली शेंग जी आहे ती त्या डंपमध्ये ठेवलेली आहे. तिथून पुढं आता मुख्य प्रक्रिया चालू होईल. म्हणजे एक छोटीशी गोष्ट आहे, हे, हे अख्खा कारखाना कशाचा आहे माहितीये का? फक्त शेंग फोडायचा, ह्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त शेंग फोडायचा कारखाना आहे. म्हणजे काय असू शकतं एका उद्योगात ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे सगळं मोठं करावं असं काय नाही, छोट्यातली छोटी हँड मशीन घेऊन घरगुती शेंगा जरी फोडल्या आणि त्याला प्रामाणिकपणे न्याय द्यायचा प्रयत्न केला, भाजल्या, भाजून विकण्याचा प्रयत्न केला आज ओल्या शेंगेला दर मिळत नाही. व्यापार आपण आहे असं शेंगा घेऊन जातो, त्या शेंगा जर तुम्ही उकडण्याचा प्रयत्न केला, उकडून वर्षभर ठेवला आणि त्याची जर विक्री केली, आज उकडलेल्या शेंगा बाजारात देणारा एकही नाही. तुमची उकडलेली शेंग पाचशे रुपये किलोनं सुद्धा घेणारे ग्राहक या समाजामध्ये आहेत. हेही आपल्याला या ठिकाणी करतो. कारण हे मी बोलतोय चालू मध्ये का माहितीये का, वेळेचा अभाव आहे, परत बोलण्यापेक्षा चालू मध्ये कार्यक्रम सगळा ओके होईल. <laughs> तुमच्या स्लाइडकडे पण लक्ष राहू द्या, ऐकण्याकडे पण लक्ष राहू द्या. कारण उकडलेल्या शेंगा ज्या वेळेस तुम्ही वर्षभर साठवण करून ठेवता त्यावेळेस उचित वेळेनुसार तुम्हाला त्याचं मार्केटिंग करता येईल, हेही तितकंच त्रिवार सत्य आहे. आणि हे करत असताना आपण घाई गडबडीनं ओल्या शेंगेचं वजन येतं म्हणून आपण विकण्याचा प्रयत्न करतो, हे साफ चुकीचं आहे. कारण जिथं शॉर्टकट आहे तिथं धोका आहे. कारण जनतेचा पैसा आपण घेतोय लुबाडून, हे घेऊ नका. प्रामाणिकपणे मेहनतीचे पैसे घ्यावा. आणि उन्हाळ्यातले जे भुईमुग आहे त्याला उकडून वाळवून विकायची संधी आहे, तुम्ही तो प्रयोग करण्याचा प्रयत्न करा. कुठेही त्याला आर्थिक बाजू इफेक्ट करत नाही, शून्य बजेटवर तुमचा व्यवसाय होईल. तिथून ते मुख्य जर्डीतून तीन ग्रेडिंग होते. स्लाइड अशी मध्ये ही झाली का? तीन ग्रेड ग्रेड होत आहेत, एक नंबर क्वालिटी, दोन नंबर, तीन नंबर. एक नंबरला परत आपण सॉर्टेक्सला घेतोय. मनुष्यबळाचा अभाव, सुरुवातीला माझ्याकडे चाळीस ते पन्नास लेडीज काम करत होत्या, पण वेळेत माल न देण्यामुळं सॉर्टेक्स मशीन मी त्या ठिकाणी टाकली, जी ताशी दोन टन प्रक्रिया या ठिकाणी झालंय बहुतेक. ताशी दोन टन प्रक्रिया आणि सॉर्टेक्स करून पन्नास प्रकारचे धान्य देण्याचं प्रोग्राम त्याच्यामध्ये त्या सॉर्टेक्स मशीन मध्ये मी ऍड केलेला आहे. आणि हे करत असताना ह्याच्यानंतर शेंगदाणा जो तयार झाला तो बेसिक शेंगदाणा, नव्वद टक्के शेंगदाणा शेंगदाणा म्हणून बाजारात देतोय आणि त्याच्यावर प्रक्रिया करून तेल निर्मिती करून तेलाचंही आता खूप अतिशय सुंदर असं होतंय. आणि व्हिजन इतकं मोठं ठेवलंय की तुम्ही म्हणाल कंपनीचं नाव जे के ॲग्रो एक्सपोर्ट का ठेवलं, अजून एक्सपोर्टला कुठंच सुरुवात नाही. पण ह्या मंचकावरूनच सांगतो, निश्चितपणाने येत्या दोन वर्षामध्ये परदेशात जे के ॲग्रोचं तेल, गुणवत्तेपूर्वक तेल हे देण्याचा प्रयत्न मी व माझी टीम करण्याचा आम्ही मानस ठेवलेला आहे. आणि हा मानस यशस्वी होणार का तर होणारच, कारण निश्चय दृढ आहे. आणि याच्यामध्ये महत्वाचा आता निर्मितीची पूर्ण आपण प्रक्रिया पाहिली, याच्यामध्ये भौतिक पद्धतीनं एक तेल काढता येतं आणि रासायनिक पद्धतीनं. ज्या रिफायनरी आहेत त्या मोठ्या स्केलवर असतात, ह्या आपल्या लोकांना न परवडणाऱ्या आहेत. पण समाजाचा कल आता निश्चितपणानं या कोल्ड प्रेस ऑइलकडं वळायला लागलेला आहे. मग हे कोल्ड प्रेस म्हणजे नुसतं लाकडी घाण्यावर काढलेलंच कोल्ड प्रेस असतं असं काही नाही. ज्या प्रक्रियेमध्ये पस्तीस ते चाळीस डिग्रीच्या पुढे तापमान जात नाही ती प्रक्रिया म्हणजे घाणा. घाणा म्हणजे एक्सपिल करणे, एक्सपिल करणं म्हणजे पिळणं. हे एक या ठिकाणी सातत्यानं मी नमूद करून सांगतो की एक्सपिलर मध्ये काढलेलं स्वच्छ क्वालिटीचं तेल हे घाणाच आहे. कारण जुन्या आपल्या बुजुर्ग मंडळींना माहिती आहे की आपल्या रानाच्या कडेनं कंपल्सरी मुख्य पिकांचं संरक्षण व्हावं म्हणून करडईचं मुरडान असायचं. मराठी माणसं आपण सगळ्यांना माहिती असेल, चारी बाजूनं दोन तास टाकणे त्याला मुरडान म्हणतात आपल्या सातारा भाषेमध्ये. मग त्या मुरडान पिकाचं संरक्षण करत होतं. आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये रानटी पशुपासून शेती उद्ध्वस्त होताना पाहतो, पण आपल्या कधी असं लक्षात आलं नाही. पूर्वजांनी आपल्याला दिलेली आयडिया आहे, रानाच्या बांधाच्या कडे नुसत्या करडई टोचल्या ना तरी डुकार त्या वावरात शिरत नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही मान्य आपल्याला करावं लागेल. प्रयोग करून बघा तुम्ही, त्याला उभे काटे असतात आणि ते असं घुसलं की डुकराचा कार्यक्रम बाजूला, झटका मशीनची गरज नाही, काय नाही. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि ते बाजूने जी करडई आली ती वर्षभर गाळून खाल्ली तर तुमचा घरचं तेलाचा कार्यक्रम सगळा संपतोय. तेल थोडं लागत नाही कुटुंबाला. आपण पूर्ण कष्ट करणारी, रानात राबणारी लोक आहेत. जरी शास्त्राच्या भाषेप्रमाणे एका कुटुंबाला पाच लिटर तेल लागलं पाहिजे, पण आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये नियर अबाउट एक तेलाचा डबा महिन्याला लागतोय. मग पंधरा डबे, अगदी दहा डबे म्हटलं तर त्याची कॉस्टिंग किती होते हे सुद्धा आपण हे केलं पाहिजे. शिवाय पशुखाद्य ज्यावेळेस जनावरांना आपण चारायला देतो, पशुखाद्यातून मिळणारं दूध आणि जनावरांची राहणारी कांता याचाही तुम्ही अभ्यास करून बघा. प्रत्येक पशुखाद्यामध्ये मुठमुठ तुम्ही जर करडईची पेंड, शेंगदाणा पेंड टाकली तर निश्चितपणे ती गाई तजेलदार दिसेल. तिचं वेळेवर माझावर येणं, त्याचं बाळंतपण, या सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने अभ्यास करून बघा. मी म्हणतोय म्हणून विश्वास अजिबात ठेवू नका, प्रयोग करून बघा. आजपासून सुरुवात करा. आणि मी म्हणतोय म्हणून माझी पेंड घ्यावी हे सुद्धा म्हणायचा मतेदार नाही. तुम्ही तुमचा घाणा गाळून आणा आणि त्याच्यातली मुठमुठ पेंड या ठिकाणी ठेवून बघा. अगदी आपल्या घरच्या लहान लहान पोरांना कॅडबरी देण्याऐवजी मॅडम आमच्याकडे आलत्या, मॅडमला मी आग्रहाने पेंड खायला लावली होती. <laughs> का तर खरोखर खायची इच्छा होईल इतके सुंदर पदार्थ असतात. आणि नको त्या गोष्टीवर आपण कुरकुरे हे ते करतोय आणि आपला कळत न कळत या ठिकाणी प्रपंच आणि पूर्ण आपल्या शरीराची यंत्रणा बिघडवण्याचं आपलं आपण काम करतोय हेही आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा होता विक्री व्यवस्थापनाचा. आता प्राधान्यक्रमानं विक्री व्यवस्थापन करत असताना तेल, इतर तेल ही स्वस्त आहे आणि घाण्याची तेल ही निश्चितपणानं महाग आहे हेही आपल्याला नमूद या ठिकाणी मी सांगू इच्छितो. परंतु हे महाग असताना याचा वापर निश्चितपणानं एक लिटर बोटल तुम्ही कुठल्याही आता बाहेर स्टॉल भरपूर आहेत, बरेच उद्योजक आहेत, एक लिटर बोटल नेऊन बघा. जी रोज तुम्ही रिफाईंड ऑइलच्या चार बाट पळ्या प्रत्येक भाजीला वापरत असाल त्याच्या ठिकाणी एकच पळी वापरा. एक पळी वापरणं थोडं संकुचित वाटत असेल तर सुरुवातीला दोन पळ्या वापरा, म्हणजे निम्मच वापरा. आणि तुमचा तुम्हीच रिपोर्ट घरच्या गृहलक्ष्मीकडून घ्या की बाबा बरोबर आहे का चुकीचं आहे ते त्यांचं ते सांगतील, आम्ही बोलण्यापेक्षा त्यांचं ते सांगतील. प्रत्यक्ष वापर बघा. पन्नास टक्के वापर कमी होणं म्हणजे तुमचा तेल जे आज साधारण डबे इतर रिफाईंडचे डबे बावीसशे ते तेवीसशे रुपयाला असतील, हे डबे तीन हजार ते बत्तीसशे रुपयाला असतील. मग दोन डब्याची किंमत आणि एका डब्याची किंमत महाग काय स्वस्त काय हे तुम्हाला कळेल. आणि त्याच्याही पुढे जाऊन आज ज्यावेळेस आपली शेतकऱ्याची आपल्या घरातली पोरं ज्यावेळेस उद्योजक व्हायला लागली, यशस्वी उद्योजक बनायला लागली, समाज खूप मोठ्या साहसानं धाडसानं प्रश्न विचारू लागला. ही या ठिकाणी एक आनंदाची बाब आहे की तुम्हाला परवडतं कसं. आजपर्यंत व्यासपीठ हो, आजपर्यंत मोठ्या उद्योजकाला कधीही प्रश्न विचारायचा धाडस आपल्या समाजानं दाखवला नाही. याच्यामध्ये रिफाईंड तेल जे असेल त्यांना कधी धाडसानं विचारलं का हो तुम्ही परवडतं कसं, काय कसं, द्या कॅल्क्युलेशन. आज आमच्या पोरांना आपली पोरं ज्यावेळेस उद्योजक म्हणून पुढे आली त्यावेळेस प्रत्येक जणाच्या मनात प्रश्न आहे की ह्यांना परवडतं कसं. त्याचंही अर्थकारण निश्चितपणाने मी सांगेल की कुठेही कुठलाही जोलमाल न करता, चुकीचं काही न करता हा उद्योग शंभर टक्के परवडतो का तर परवडतोच. हे त्रिवार मी सांगतो की कुठल्याही प्रकारचं अजिबात चुकीचं न करता जे शंभर टक्के पिढ्यानपिढ्या आपण चुकीचं खात आलोय ह्याला कधी आपण चॅलेंज केलं नाही. आणि इथून पुढं आपल्या मुलांनी आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मगाशी पथनाट्यात सांगितल्याप्रमाणे पाचशेची नोट ज्या वेळेस अमेझॉनच्या माध्यमातून परदेशात जाते त्याच्याऐवजी तीच पाचशेची नोट गावात फिरली आणि गावात तिचे एक दहा रोटेशन पूर्ण होणं म्हणजे पाचशेला पाचशेची निर्मिती होणं हेही आपल्याला कळलं पाहिजे की खिशात ठेवून पैसा वाढत नाही, तो गावात फिरला पाहिजे आणि गावात उद्योजक मोठा झाला पाहिजे. आपण सर्वांनी या राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाच्या सर्वजण साक्षीदार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम करायचंय आणि हे काम करत असताना सरकार आपल्या बरोबर आहे का तर आहेच. याचं उत्तर का मी देतोय की याच्यामध्ये मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना असेल, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया असेल, त्याच्याही पुढे जाऊन ए आय एफ ची योजना असेल, विविध जाती धर्माची व्याज परताव्याची महामंडळ असतील, या सगळ्यांचा कुठेही कसल्याही प्रकारचा लाभ घ्यायला आता अडचण राहिलेली नाही. सगळं हाताच्या बोटावर आलेले आहे. आणि हे करत असताना आपल्याला कोणतरी मदतनीस असावा म्हणून निश्चितपणाने डी आर पी जिल्हा संशो जिल्हा संसाधन व्यक्ती याची निर्मिती शासनाच्या माध्यमातून झालेली आहे, तो आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी मदत करेल.
अंदाजे किती वेळ लागतो?
आणि ही मदत करत असताना आपल्याला पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट पासून सगळ्या ज्या भूमिका आहेत ह्या टप्प्याटप्प्याने सांगण्याचं काम हा डी आर पी करेल.
टेंटेटिव्ह मी तुम्हाला रिमाइंड करतो.
कुठं काय कमी पडले तर जिल्ह्याचे वरिष्ठ लोक आहेत.
बसावंच लागेल.
आणि मला एक पोटतिडकीनं सांगावं वाटतं की अतिशय सुंदर अशी टीम आपल्या कृषी विभागाला जिल्ह्याच्या मिळाली की प्रत्यक्ष त्या उद्योजकाला प्रत्येक वेळेस चाचपणी करणं, त्याला अडीअडचणी काय आलेत का हे पाहणं. आज मला इथून पुढच्या काळामध्ये एक प्रश्न होता मार्केटिंगचा, अजून आम्ही मार्केटिंगमध्ये उतरलो नाही. मॅडमने आम्हाला परवा सांगितलं मार्केटिंग करता सुद्धा एक योजना आहे. मग ह्या सगळ्या योजना आपल्याला एकत्रितरित्या फायदा घ्यायला येतील. तिथे पुढे जाऊन शेतकरी बचत गट म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी ही का करायची ह्याचंही एक कारण सांगतो की फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये तुम्ही ज्यावेळेस चारशे पाचशे लोक सभासद असतात, ऍक्टिव्ह फार्मर प्रोड्युसर, कागदावले नको, ऍक्टिव्ह जर असेल तर तुमचा विक्री व्यवस्थापनाचा विषय संपतो. पाचशे लोकांनी अगदी पाच लिटर प्रमाणे तेल घेतलं तर माझ्या माहितीप्रमाणे अडीच टन तेल तिथं गेलं. त्या प्रत्येक पाचशे माणसाच्या एका माणसाची मावशी, मामा आणि लांब कुठे जायचं नाही, जग बघायचं नाही, काय नाही, ते मेवणे जावई हे ह्यांना जर तुम्ही कन्व्हिन्स करू शकला तर विक्री व्यवस्थापन अवघड आहे का? तर ह्या जगात सगळ्यात काय अवघड आहे माहितीये का? घरी तयार केलेला माल घरच्या माणसाला ज्या दिवशी तुम्ही विकाल त्या दिवशी उद्योजक म्हणून यशस्वी व्हाल, हे त्रिवार सत्य आहे. कारण मार्केट शोधता कुठे, तुझ तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, हे आपल्याला कळलं नाही. आणि मीही त्या उद्देशानं बघत होतो की एवढा मोठा प्रोजेक्ट टाकलाय, दिवसाला पंधरा टन दहा टन शेंगदाणा तयार करतोय, घालवायचं कुठं? ज्यावेळेस खोलात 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 शिरलो त्यावेळेस लक्षात आलं की मी दोन तालुक्याची गरज सुद्धा भागवू शकत नाही. मग मला महाराष्ट्र कशाला पाहिजे आणि भारत देश कशाला पाहिजे आणि परदेशात पाठवायची मला काय गरज आहे? हे हेही आत्मचिंतनाचा विषय आहे. कुठल्याही शंका कुशंका काढू नका, उद्योगात धडाडीनं उतरा. उतरत असताना पहिले एक आहे की पहिले तीन वर्षे निश्चितपणे पडझड असते आणि ही पडझड सांभाळून घेण्याकरताच सरकारने या योजनांचं वृक्षारोपण आपल्यासाठी केलंय. मिळणारे पैसे हे पडझडी करता वापरा, ते चुकीच्या पद्धतीने वापरू नका. पडझड आहे का तर आहेच, कारण जोपर्यंत तुम्हाला पॉवर ऑफ नॉलेज येत नाही त्याच्यातलं ते तुमची जी बौद्धिक क्षमता त्या व्यवसायातली वाढत नाही तोपर्यंत पडझड होत राहते. आणि त्याच्याही पुढे जाऊन एक चांगला उद्योजक या पडझडीतून घडत असतो. आणि हा उद्योजक घडत असताना विक्री व्यवस्थापनाचं टेन्शन मनातून शंभर टक्के काढून टाका आणि येणाऱ्या सर्वच कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घ्या. आणि प्रत्येकाने इथून जाताना या तेल बिया अभियानातून जाताना नुसतं तेल बिया पिके करणार एवढं डोक्यात ठेवू नका. केलेल्या तेल बिया पिकातून घाण्याचं तेल काढून घरी वापरायला आजपासून सुरुवात करा. दुसरं आणि नाही शक्य झालं तर आम्ही आहेच उद्योजक बाहेर, त्यांचे सगळ्यांचे नंबर घेऊन जावा. आणि या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उज्ज्वल पिढी घडवायची असेल तर निश्चितपणानं आपल्या राहण्यात, वागण्यात, बोलण्यात आणि खाद्य संस्कृतीमध्ये बदल करावा लागेल. कोणत्याही गोष्टीला प्रक्रिया केल्याशिवाय व्हॅल्यू नाही. साधं ज्वारीचं जोंधळं डायरेक्ट टनात क्विंटलमध्ये विकाय गेला तर तुम्हाला भाव बोलणारे लोक आहेत, पण तीच बाज ज्वारीची भाकरी दळली जाती, पाणी टाकले जातं, भाकरी होती. त्या भाकरीचा बाजारभाव ठरवण्याचा अधिकार माझ्या माय माऊली स्वयंसहायता बचत गटाच्या माऊलींना आहे. कारण तिथे जर बारकाव्याने अभ्यास केला तर ती बाई माऊली म्हणू शकते की बाबा हॉटेलवाल्याला नाही नाही पंधरा रुपयालाच माझी भाकरी आहे, तिथं निगोशिएशन करून चौदा रुपयाला विकू शकते. पण तेच उलट बघायला गेला तर क्विंटल टनातली ज्वारी जर विकायला गेला तर बाजूला उभं राहून दर ऐकायला लागतो. की दुर्दैव आहे, कोणत्याही गोष्टीला प्रक्रिया केल्याशिवाय, संस्कार दिल्याशिवाय त्याची व्हॅल्यू वाढत नाही. आणि व्हॅल्यू वाढवायची असेल तर निश्चितपणानं प्रक्रिया प्रकल्प झालेच पाहिजेत. आणि ते कुणी केले पाहिजेत तर आबा अदानी, अंबानी या लोकांनी करूनच ठेवलेले आहेत. त्यांचा काही आपल्याला चर्चा करायची नाही, हे तुम्ही आम्ही केलं पाहिजे. आपल्या ऐपतीप्रमाणे छोटे खाणी उद्योगधंदे या देशामध्ये जर वाढले तर निश्चितपणाने येणाऱ्या स्वातंत्र्य महोत्सवाच्या काळात आपल्याला निश्चितपणाने भारत हे आर्थिक महासत्ता आणि सगळ्या बाजूने चौफेर महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आयोजकांनी मला इथं येऊन बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी या ठिकाणी आयोजकांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आणि जे काही माझ्या बोलण्याच्या ओघामध्ये चुकलं असेल ते परत माझ्याकडे द्या आणि जे काही योग्य असेल ते तुमच्याकडे घ्या. एवढे बोलून या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
धन्यवाद केंद्रे साहेब. याला म्हणायचा अनुभव. अतिशय सुंदर शब्दामध्ये, आपल्या शब्दामध्ये त्यांनी तेलबियांचं महत्त्व, गरज आणि विक्री व्यवस्थापन या तिन्ही बाबी या ठिकाणी विशद केल्या. त्यांच्या प्रकल्पाचे व्हिडिओ पण त्यांनी या ठिकाणी दाखवले. खूप चांगला प्रकल्प आहे, मी स्वतः पाहिलेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचा असेल त्याच्यासाठी ते खुलं आहे, तुम्ही त्यांना फोन करा, ते तुम्हाला दाखवू शकतील. मित्रांनो.